शिवभक्त तथा मराठा आंदोलक राम जाधव यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे सोलापूर शहर परिसरात नवीन शिवजयंती मंडळांना स्थापना आणि मिरवणूक काढण्यास परवानगी मिळाली असून त्यामुळं सर्वत्र उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.
सोलापूर शहर परिसरात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांचा जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि चैतन्यमय अशा वातावरणात साजरा केला जातो. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन देखील शिवजन्मोत्सव मंडळांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात करण्यात येतं. गेल्या काही वर्षांपासून शहरात नवीन मंडळ स्थापन करण्यास आणि मिरवणुकीस पोलीस प्रशासनाकडून परवानगी देण्यात येत नव्हती. त्यामुळं इच्छा असूनही शिवभक्तांना शिवजयंती साजरी करता येत नव्हती की मिरवणूकही काढता येत नव्हती. त्यामुळं नवीन मंडळांना स्थापना आणि मिरवणुकीसाठी परवानगी देण्याची मागणीही सातत्यानं होत होती. दरम्यान यंदाच्या वर्षीही हा विषय समोर आला असता शिवभक्त तथा मराठा आंदोलक राम जाधव यांनी या प्रश्नी निर्णय न झाल्यास वेळ पडल्यास मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याची भूमिका घेतली. याचबरोबर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे कार्याध्यक्ष तथा भाजपचे सरचिटणीस पंकज काटकर यांनी देखील याबाबत आग्रही भूमिका घेत या संदर्भात आमदार विजयकुमार देशमुख तसंच भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्याशी चर्चा करून या विषयाचं महत्त्व पटवून दिलं आणि शासन प्रशासनाकडं हा विषय तात्काळ मांडण्याची मागणी केली. राम जाधव यांनीही हा विषय आमदार विजयकुमार देशमुख तसंच शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्याकडे लावून धरला. दरम्यान शुक्रवारी राम जाधव तसंच पंकज काटकर यांनी पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची भेट घेऊन त्यांच्याशी या संदर्भात सविस्तर चर्चा केली आणि वस्तुस्थिती मांडली. एकूणच चर्चेअंती यंदाच्या शिवजन्मोत्सवात नवीन मंडळांच्या स्थापनेला आणि मिरवणुकीला पोलीस प्रशासनाकडून परवानगी देण्यात आली. यामुळं अनेक वर्षांच्या पाठपुराव्याला अखेर यश मिळालं. त्यामुळं तमाम शिवभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. या निमित्तानं राम जाधव तसंच पंकज काटकर यांनी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, पोलीस आयुक्त एम राजकुमार तसंच उपायुक्त विजय कबाडे यांचे मनापासून आभार मानले. हा एक अत्यंत चांगला आणि महत्त्वपूर्ण निर्णय झाल्याचं सांगून तमाम शिवभक्तांना यामुळं मोठा दिलासा मिळाल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या.
गेल्या सहा ते सात वर्षापासून वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जे नवीन मंडळ मिरवणूक काढणार काढणाऱ्यांना परमिशन तिथं म शासनाकडनं पोलीस प्रशासनाकडनं देण्यात येत नव्हते. त्यासाठी गेल्या चार दिवसापासून आम्ही आमदार विजय देशमुख मालक असतील, भाजपचे शरद नरेंद्र काळे असतील यांना निवेदन दिलं आणि आम्ही जर आमची मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या घराच्या बाहेर सर्व शिवभक्तांना घेऊन आंदोलन करणार असं आम्ही प्रशासनाला इशारा दिला. आमच्या सर्व शिवभक्तांची पोलीस प्रशासनाने दखल घेत सर्व नवीन जे मिरवणूक काढणार आहेत त्या मंडळाला परमिशन देण्याचा एक ऐतिहासिक निर्णय पोलीस प्रशासनाने तिथं घेतलेला आहे. मी पहिला सोलापूरचे कर्तव्य पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब आणि पोलीस उपायुक्त विजय कबाड साहेब यांचा मी तमाम शिवभक्तांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि जे नवीन मंडळ मिरवणूक काढणार आहेत त्यांनी संबंधित आपल्या आपल्या ज्या रूटला जिथं तुमची मिरवणूक निघणार आहे तिथं तुम्ही जाऊन परमिशनसाठी तिथं अर्ज करावे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी वंदन करतो. गेली काही वर्षापासून सोलापुरात नवनवीन मंडळांना परमिशन देणं हे पोलीस आयुक्तालयातर्फे बंद करण्यात आलं होतं. तर आम्ही रामभाई असतील, सुहासजी असतील, रोहितजी असतील, तमाम शिवभक्त असतील यांच्या माध्यमातून आम्ही एक लढा उभा केला आणि पोलीस प्रशासनाला सांगितलं की सर, आपण जे मंडळांना जे आपण परमिशन नाकारत आहात पण त्याच्यामागंही काहीतरी हे आहेत, कारण दरवर्षी जेवढे मंडळं निघतात त्यातले काही मंडळं काही कारणास्तव पुढच्या वर्षी बंद होतात, कोणी कोणी कुठल्या कारणास्तव बंद होतात. त्यामुळं आम्ही काय म्हणलं की असे जर जुने मंडळं जर बंद होत चालले तर नवीन मंडळाला परवानगी देणं ही गरज आहे. ही बाब कबाडे साहेबांनी लक्षात घेऊन कबाडे साहेबांनी नवीन मंडळांना स्थापनेसाठी व मिरवणुकीसाठी परवानगी दिलेली आहे आणि कायद्याच्या चौकटीत राहून, शासनाच्या नियमात राहून मिरवणुकीला नवीन मंडळांना पोलीस आयुक्त कबाडे साहेब हे परवानगी देण्यास तयार झालेले आहेत. आणि आमचे मार्गदर्शक भा भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे तसेच लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांचेही मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी झालं आणि त्यांच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाने सोलापूर शहरवासियांना, शिवभक्तांना यावेळेस नवीन मंडळांना परमिशन दिलेली आहे. या त्यांच्या निर्णयाचं मी तमाम शिवभक्ताकडून स्वागत करतो.
दरम्यान सर्व शिवजन्मोत्सव मंडळांनी शासन प्रशासनाच्या नियम तसंच अटींचं काटेकोरपणे पालन करत शिवजन्मोत्सव उत्साहात आणि शांततेत साजरा करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
गुन्हेगारीचं कृत्य तुम्ही करू नका. जे पोलीस आयुक्तालयाने जे आपल्याला नियम निर्बंध घालून दिले आहेत त्या नियम निर्बंधांमध्ये राहून तुम्ही मिरवणुका काढा, जेणेकरून वयोवृद्ध, लहान बालकं, स्त्रियांना कुठलाही त्रास होता कामा नये मिरवणुकीच्या काळात. आणि आपण जी मिरवणूक काढतो ही छत्रपती शिवरायांची मिरवणूक काढतो हे सगळ्यांना भान असू द्या आणि छत्रपतीच्या शिवरायांच्या मिरवणुकीत कुठलाही गलिच्छ प्रकार घडू नये हे सगळ्यांनी भान ठेवावं.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवक अध्यक्ष सुहास कदम यांनीही या निर्णयाचं मनापासून स्वागत करताना मोठा आनंद व्यक्त केला. शिवजन्मोत्सव सोहळा हा अत्यंत शिस्तबद्धपणे साजरा करताना मिरवणुकीत शासन प्रशासनाच्या नियम आणि अटींचं पालन करत सहकार्य करण्याचं आवाहन तमाम शिवजन्मोत्सव मंडळांना केलं.
आज सोलापूर शहरामध्ये नव्याने शिवजयंती सुरू करणारे जे काही इच्छुक मंडळं होते ते गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून हतबल झाले होते. ह्या सगळ्या मंडळाच्या प्रमुखांनी रामभैया जाधव, पंकजी काटकर यांची भेट घेतली, त्यांच्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. त्यानंतर रामभैया जाधवनी ही ही घडलेला जो प्रकार जो आहे, महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे सांगण्यात आलेले जे काही निर्देश असतील ते महाराष्ट्र आपल्या सोलापूर शहराचे जे काही पोलीस आयुक्त असतील, उपायुक्त असतील यांच्या माध्यमातून कुठेतरी सकारात्मक होताना दिसत नसल्यामुळे आदरणीय ह्या सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या कानावर गेल्या दोन दिवसाखाली बैठक झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की माननीय पोलीस आयुक्त असतील, उपायुक्त असतील यांना सांगून नव्याने आपण जे काही मंडळं जे काही शिवजयंती साजरी करणार आहेत त्यांना आपण नक्कीच आपण त्या ठिकाणी परवानगी देण्याचं काम करूया. आज त्याच अनुषंगाने रामभैया जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी ह्या सोलापूर शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त एम राजकुमार असतील, विजयजी कबाडे साहेब असतील यांनी घेतली. मी त्यांचा मनापासून आभार मानतो. परंतु शिवजयंती साजरी करत असताना शिवजयंतीच्या उत्साहाला कुठेही गा गालबोट लागता कामा नये ही भूमिका ही प्रत्येक मंडळाच्या प्रमुखाची आहे आणि त्याच अनुषंगाने एक चांगल्या पद्धतीचं काम ह्या एकोणीस तारखेला शिवजयंती साजरी करताना दिसेल. ह्या त्या त्यामध्ये नक्कीच सोलापूर शहर पोलिसांनी ज्या काही नियम दिलेले आहेत त्या नियमाच्या चौकटीमध्ये राहूनच प्रत्येक मंडळ त्या ठिकाणी शिवजयंती साजरी करतील, मिरवणूक काढतील असा विश्वास देखील आम्हाला आहे.
यावेळी जे एम सी ग्रुपचे संस्थापक युवा नेते रोहित खताळ, राहुल दहीहंडे, कार्तिक अनागुंदे यांची उपस्थिती होती. या सर्वांनी पोलीस प्रशासनाचे तसंच आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांचे मनापासून आभार मानले आणि शिवजन्मोत्सव उत्साहात आणि शांततेत साजरा करण्याचं आवाहन सर्वांना केलं.